नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शासनाचा जी आर निघालेला आहे आणि यामध्ये आता शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे. बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना कशा स्वरूपात हा निधी दिली जाणार आहे या संदर्भात शासनाचा जी आर देखील निघालेला आहे. जी आर बघणार आहोत, शेतकरी संख्या बघणार आहोत आणि निधी किती असणार आहे हे देखील आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये यवतमाळ व बुलढाणा या जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय निघालेला आहे. मंडळी, यामध्ये जो शासन निर्णय आहे तो फेब्रुवारीच्या दोन हजार चोवीस कालावधीत राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाच्या बाधित मदत देण्या करण्याचा प्रतिसाद निधीवर राज्य शासनाच्या निधीमधून अमरावती विभागाला व यवतमाळ व बुलढाणा जिल्ह्यातील शेती पिकाच्या नुकसानीबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये दोन्ही मिळून एकूण पाच कोटी बावीस लक्ष तेरा हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता मंडळी या शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिपत्र दर्शवलेल्या उपलब्धी तरतुदीमधून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मंडळी, यामध्ये चालू हंगामात यापूर्वी विभागाच्या शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकाच वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर मंडळी, यामध्ये महसूल वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस व एक एक दोन हजार चोवीसनुसार जिरायती पिके, ब बागायती पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीच्या विविध दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित असल्याची खतरजमा करण्यात येणार आहे. वरील निधी खर्च करताना सर्व शासन निर्णयातील सूचनेच्या व निकषाच्या कोट काटेकोर पालन करण्यात यावे, ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मंडळी, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकेच्या कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात येणार आहे. तर म्हणजे म्हणजे मंडळी की बाबा हा तुमच्या कर्ज खात्यात जरी पैसे गेले तरी ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे, बँकाला मिळाले नाही पाहिजे असं जिल्हाधिकाऱ्याला सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, यामध्ये आता आपण यवतमाळ जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यात एकूण कसा निधी मिळणार आहे ते बघणार आहोत. तर मंडळी, यवतमाळ जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या अकरा हजार तीनशे त्र्याहत्तर आहे आणि त्यांना जो अतिरिक्त निधी दिला जातोय तो रुपये सतरा पॉईंट सहा लक्ष एवढा आहे. त्याबरोबर बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या जी आहे ती पाच हजार सॉरी सत्तावन्न हजार दोनशे चाळीस आहे आणि त्यांना जो निधी मिळतोय तो पाचशे पाच पॉईंट सात लक्ष इतका आहे. आणि अमरावती विभागा एकूण जो निधी मिळतोय तो आहे बाधित शेतकरी संख्या आहे अमरावती विभागाची टोटल अडुसष्ट हजार सहाशे तेरा आणि अतिरिक्त निधी जो मिळतोय तो अमरावती विभागाला एकूण पाचशे बावीस पॉईंट तेरा लक्ष आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात आता यवतमाळ आणि बुलढाणा ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाधित शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे. तर हा निधी शेतकऱ्यांच्या डी बी टीच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर मंडळी तुम्हाला हा निधी लवकरच जिल्हाधिकारीच्या स्वरूपात त्यांच्या मा म्हणण्यानुसार हा निधी शेतकऱ्यांना वर्ग केला जाणार आहे. तर मंडळी हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.